क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून आज मी आपणासमोर काही स्वरचित चारोळ्या सादर करत आहे. माझी माय सावित्री. कर्तृत्वाने झाली ती सावित्रीची क्रांतीज्योती. कर्तृत्वाने झाली ती सावित्रीची क्रांतीज्योती. स्त्री शिक्षण स्त्री मुक्तीची हीच तर खरी निर्माती. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी तुझ्यामुळेच म्हणवितो. शिक्षणाचा वारसा तव विचारांतुनी पाझरतो. झेललेस तू चिखलाचे गोळे, झेललेस तू चिखलाचे गोळे, निर्मिलेस जणू शिक्षणाचे पोळे. माझी माय सावित्री, कशी गाऊ ग थोरवी, तुझ्या कष्टाच्याच आज उजळल्या ज्योती. माझी माय सावित्री, कशी गाऊ ग थोरवी, तुझ्या कष्टाच्याच आज लाख उजळल्या ज्योती. तुझ्या कार्याला सलाम, तुझ्या शक्तीला मुजरा. तू आद्य शिक्षिका ग या भारतमातेची, तू मानकरी ग क्रांतीज्योतीची. तूच क्रांती, तूच ज्योती, तूच शक्ती, तूच स्त्री शिक्षणाची गंगोत्री. तुझ्यासाठी ना कोणी उच्च ना कोणी नीच, तुझ्यासाठी ना कोणी उच्च ना कोणी नीच, सर्वांना सामावून घेणारी यशवंताची माता तूच. खरंच या सावित्रीमाईंनी आपल्या जीवनामध्ये अनेक हाल अपेष्टा संकटं सोसून आपल्या सर्वांना ज्ञानाचे द्वार खुले केले. आजच्या या जयंतीनिमित्त सावित्रीमाईंना आणि महात्मा ज्योतिराव फुले यांना कृतज्ञतापूर्वक वंदन करते. धन्यवाद.